नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत शेंगोळीची रेसिपी. त्यासाठी मी घेतलं आहे एका वाटीमध्ये जिरं, लसूण, शेंगदाणे, मिरच्या आणि हे हुलगे आणि चवळीचं पीठ घेतलं आहे. तर एका मिक्सरच्या जारमध्ये आपण घेतलेले सगळे जिन्नस एकत्र करून चांगल्या पद्धतीने आपण ते बारीक करून घेणार आहे. लसूण, जिरं, सुकी लाल मिरची हे सर्व आपण त्यामध्ये टाकून लागेल असं पाणी टाकून आपण ते सर्व मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहे अशा प्रकारे. तर आता आपण एका परातीमध्ये मीठ टाकून घेतोय. 2 ते 3 चमचे मीठ टाकतोय. चवळी व हुलग्याचं पीठ आपण त्यामध्ये चाळून घेतोय. चाळलेल्या पिठामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं, आपण जो मसाला वाटून घेतलाय तो टाकतोय व हलक्या हाताने ते सर्व पिठामध्ये मिक्स करून घेतोय. लागेल असं पाणी टाकून आपण त्याचा छान असा गोळा तयार करून घेतोय. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हा तयार झालेला गोळा आता आपण पिठाच्या मदतीने चांगला मळून घेणार आहे आणि 10 ते 15 मिनिटं आपण त्याला बाजूला ठेवणार आहे. गॅसवरती एक मोठ्या आकाराचं पातेलं ठेवून त्यामध्ये आपण अर्ध पाणी ओतून घेणार आहे. त्याला उकळी येण्यासाठी आपण त्याच्यावरती एक झाकण ठेवून त्याला बाजूला ठेवून देणार आहे गॅस चालू करून. आता हा आपला चकलीचा सोऱ्या असतो, त्याच्यात आपण शेवची जी मोठ्या साईजची जी प्लेट असते ती टाकून आपण त्याच्या मदतीने शेंगोळ्या करून घेणार आहे. आता आपण त्या वरून अशा हलक्या हातानं सोडणार आहे आणि चकली जशी करतो तशा आपण त्या शेंगोळ्या करून घेणार आहे. आणि सोऱ्या फक्त गोल विंगवायचा आणि वरच्या दांडीने फक्त हलवायच्या. अशा प्रकारे आपल्या शेंगोळ्या तयार होणार आहे. पाहू शकता आपली ही एक शेंगोळी तयार झाली आहे. आपण अशा पद्धतीने अजूनही शेंगोळ्या बनवून घेतल्यात. वरती ज्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं त्याला उकळी फुटली आहे. आता त्यामध्ये आपण तेलाची 1 चमचा पळी घालणार आहे. बनवलेल्या शेंगोळ्या त्यामध्ये सोडून घेतोय आपण. जशा आपण बनवल्या होत्या तशाच त्यांना वरच्या साईडने धरून आपण एक एक त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहे. सर्व शेंगोळ्या अशा प्रकारे आपण त्यामध्ये सोडून घेतोय. हे अशा प्रकारे आपण सर्व शेंगोळ्या त्यामध्ये टाकल्यात. आता आपण एका साईडला जो मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट केला होता त्यामध्ये पाणी आणि राहिलेलं शेंगोळीचं पीठ त्यामध्ये मळून आपण त्याचा रस्सा तयार करून घेतोय. हे पीठ असं त्या शेंगोळीच्या रश्श्यासाठी आपण वापरणार आहे. त्याच्याने आपल्या शेंगोळीची टेस्ट अजून अजून ब्लेंड होते आणि अजून छान चविष्ट होते. तयार करून घेतलेला हा परातीतला रस्सा आपण शेंगोळीच्या पातेल्यामध्ये ओतून घेतोय.
अशा प्रकारे आपण तो तरीचा मसाला हलवून घेतोय. एकदम मिक्स नाही करायचं, त्याच्यामुळे आपल्या शेंगोळ्या तुटू शकतात. फक्त वरच्यावरती हलवायचं ते. रस्सा फक्त मिक्स झाला पाहिजे. तुम्ही जर जास्त हलवलं तर शेंगोळ्या तुटू शकतात. याची आपण एक उकळी काढून घेतोय आणि हे पाहू शकता आपली शेंगोळी किती छान दिसतीये. याला तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. आपली रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. हा आहे आपल्या शेंगोळीचा फायनल लुक.